आरोपीला फाशी झालीच पाहिजे. अटक करा, अटक करा, हरामखोरांना अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
वाल्या करायचं करायचं काय? वाल्याला फाशी, वाल्याला फाशी.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
काल वाल्मिक कराडने सी आय डी ऑफिसला आत्मसमर्पण केलं. यानंतर मात्र मस्साजोग गावातील नागरिक अत्यंत संतापलेत, कारण की पोलीस आणि सी आय डीला वाल्मिक कराड शोधूनही सापडला नाही आणि कराड हा स्वतःहून सी आय डी ऑफिसला आलाय. विशेष म्हणजे बावीस दिवस झालेत या घटनेला, तरी देखील या घटनेतील मुख्य आरोपी सुदर्शन घुले आंधळे अजूनही फरार आहेत. काल वाल्मिक कराड ताब्यात आल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले आणि मस्साजोगमधील गावकऱ्यांनी जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी आज पूर्ण गाव एकवटलंय. वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे, फरार आरोपीला ताब्यात घेऊन लवकरात लवकर फाशी द्यावी अशी गावकऱ्यांनी घोषणा केल्या. सरकारच्या आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे वाल्मिक कराड फरार होता. विशेष म्हणजे वाल्मिक कराडने अक्कलकोट येथे जाऊन देवदर्शन घेतलंय, तरी देखील पोलिसांना याचा ठाव ठिकाणा लागला नाही. काल रात्री कराडला केजच्या सत्र न्यायालयामध्ये दाखल करण्यात आले, तेव्हा सी आय डी आणि सरकारी वकिलांनी कोर्टाकडे वाल्मिक कराडबद्दल काही पुरावे दिले. त्यामुळे सी आय डीला वाल्मिक कराडची चौदा दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. या चौदा दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये वाल्मिक कराडकडून सर्व चौकशी केली जाणार. त्याचा खंडणीमध्ये हात तर आहेच, पण सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येमध्ये वाल्मिक कराडचा हात आहे. या सर्व प्रश्नाची उत्तरं सी आय डी आता वाल्मिक कराडकडून घेणार आहे. पण वाल्मिक कराड स्वतः सरेंडर झालाय. यानंतर मात्र सर्वच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मुख्यमंत्री धनंजय मुंडे यांनी जाणून बुजून वाल्मिक कराडला लपवलं होतं, कारण की वाल्मिक कराड सरेंडर होण्याच्या एक दिवसा अगोदरच धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती आणि या दोघांच्या भेटीनंतर वाल्मिक कराड स्वतःच्या प्रायव्हेट स्कॉर्पिओ गाडीमधून सी आय डी ऑफिसला मोठ्या थाटात येतो, जसं काही तो आरोपीच नाहीये. मग आरोपी नव्हता तर वीस दिवस बावीस दिवस तो फरार का होता, त्याच्यावर देखील अनेकांनी प्रश्न उपस्थित केले. पण या सर्व घटनेवर मात्र मस्साजोगचे गावकरी अत्यंत संतापलेत, कारण की अजूनही दोन आरोपी फरार आहेत, सुदर्शन घुले आणि आंधळे. हे कसं काय पोलिसांना सापडत नाहीत. त्यासाठीच गावकऱ्यांनी जलसमाधी म्हणून आंदोलन पुकारले.